नमस्कार सगळ्यांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर माहेरी गेली होती आणि मग तिथं घराच्या मागे त्यांनी छोटीशी बाग लावलेली आहे, म्हणजे परसबाग. तर तिथे त्यांनी भेंडी, वांगी, मिरच्या असे आणि फुलांचेही झाडं आहेत, तुळशी आहेत भरपूर. तर मग भेंडी तोडायचे होते, भेंडी आलेल्या होत्या आणि मग ते तोडायच्या होत्या. तर म्हटलं चल आपण जाऊया आणि तोडूया. मग आम्ही दोघांनी मायलेकींनी जाऊन तोडायला सुरुवात केली. तर त्यानंतर मग भेंडी सापडल्या मला बऱ्यापैकी. तर मी त्या ज्या कोवळ्या होत्या त्या तोडून घेतल्या आणि जरा त्यांनी हात खाजतात भेंडी तोडताना, पण गावरान भेंडी होती आणि मग भेंडी तोडण्याचा आनंद काही वेगळाच. तर माझं आपलं तोडणं चालू होतं. बऱ्याच भेंडी मला सापडल्या, पण वांग्यांना खूपच जास्त काटे होते. इथे बघू शकता भेंडी, गावरान भेंडी खूप चविष्ट लागते. आणि म्हणतात ना की ती म्हण असते, माहेरचं आपल्याला सगळंच गोड वाटतं, माहेरचं कुत्रं जरी आलं तरी ते आपल्याला गोड वाटतं असं म्हटलं जातं, अशी म्हण आहे आमच्या खानदेशात. तर त्याच पद्धतीने मग बागेत गेलं आणि मग म्हटलं व्हिडिओ बनवूया. तर मग भेंडी तोडून झाल्या. त्यानंतर मग इथे होते थोडेफार झेंडूची फुलं, तेही मी तोडली. त्यानंतर हे फुलांचं झाड होतं, ते त्याला खूप छान असे व्हाईट फुलं आलेले होते. त्यानंतर इथे होत्या ह्या मिरच्या, मिरच्या तोडत होती. शेपू होता, केळीचीही झाडं आहेत पण ते यावर्षी जरा लहान आहेत. मग आम्ही पप्पांना म्हटलं जरा चिकू पण होता, लिंबू पण आहे, ते 10 झाडं जरा शूट करताना दाखवले नाहीत. त्यानंतर पुन्हा म्हटलं पेरू आणि सीताफळही लावून टाका, तर आता बघूया काय काय करतायत ते लोकं. तर मग अशा पद्धतीने बघू शकता मी इतकी भेंडी तोडली, जी जी मला दिसली किंवा जी बरी वाटली ती तोडली. त्यानंतर मग मी वांगे शोधत होती, वांग्यांना खूप काटे होते आणि आमच्याकडे हे गावरान वांगं पांढरं आणि हिरवं जे असतं ना तेच आम्हाला खूप आवडतं आणि तेच गावरान वांगं खूप चवीचं छान असतं. आणि बघू शकताय हे अगदी आपल्याला मस्त आपल्या स्वतःच्या बागेतलं खायला मिळतं, त्यात फवारणी नसते, रासायनिक प्रक्रिया वगैरे काही नसतात. छान असे हे भेंडी, वांगी, मिरच्या, शेपू होतं. तर बघू शकता हे वांगे, वांगे तोडण्यात जरा कसरत होती, ते तुटत नव्हते पटपट, आम्हाला तोडता येत नव्हते, म्हणजे सवय नसल्यामुळे माहीत नाही वांगं कसं तोडायचं आणि खूपच जास्त काटे होते त्यांना. आणि आम्ही तोडत असताना वांगी आणि भेंडी चाललं होतं आमचं दोघींचं. त्यात मग माझ्या लेकीलाही वाटलं तोडावंसं, तर तिनेही नंतर तोडायला घेतलं. आणि इथे बघू शकता मी वांगी तोडली बरेच.
फुलं होते मस्त जास्वंदाचे. आमच्या इकडे मुंबईला जास्वंदाचं फूल गणपतीच्या सीझनमध्ये तर खूप महाग मिळतं. तर ते तिकडं बघून मला खूप छान वाटत होतं. आम्ही आता जास्वंदही आमच्या बाल्कनीत लावू शकत नाही. तर बघू शकता इथे इतके वांगी आणि भेंडी तोडून झाली होती. त्यानंतर मग हे असं अशा पद्धतीने वांग्याला रॉडने बाजूला करून मग ते तोडायचं, जेणेकरून आपल्याला काटे लागत नाही. इथे मी मिरच्या तोडून घेतल्या. खूप छान वाटतं गावाकडे, ताजी हवा, फ्रेश एअर, मस्त वाटतं वातावरण छान अगदी. हे बघू शकता इथे मी वांगे तोडत होती. इकडे असली का माझ्या मुलांना नेहमीच सर्दी खोकला होत राहतो आणि गावी गेलं तर सर्दीचा नावही नव्हतं. अगदी अगदी फ्रेश वातावरण, फ्रेश एअर, मस्त वाटत होतं. 8 दिवस मस्त एन्जॉय केला आम्ही. तर बघू शकता तसं चालू होतं माझं. त्यानंतर आमची ताई ती म्हणली, मम्मी मला पण व्हिडिओ घे. मग तिने स्वतः सेल्फीज बनवायला घेतला वाटतं. त्यानंतर मी पुन्हा भेंडी शोधली, ती तोडली. मग तिला तोडायचे होते काही, तिनेही तोडले. वांगी, भेंडी, मिरच्या. चव खूपच छान होती वांग्यांची. भरली वांगी तर एकदम एक नंबरच लागतात गावाकडची. पर्पल वांगी आम्हाला कुणालाच आवडत नाहीत. इकडे पण आम्ही ही हिरवीच वांगी घेऊन खात असतो. तर बघू शकता हे डबल कलरचं असं जास्वंदाचं फूल होतं. आता म्हटलं त्यांना लाल पण लावा. तुळशा तर इतक्या होत्या, ही इथे केळी होती बघा. तिथे साईडला लिंबूचंही आहे. होत आहेत बाकीची झाडं आता ह्यावर्षी नवीन आहे बाकीचं. तर पप्पांचं चालू असतं झाडांना पाणी वगैरे देणं, खतं वगैरे थोडंफार काही घालायचे असतात ते. असं आता हिचं चाललं होतं, हिला भेंडी तोडून बघायची होती. तर मग तिने पण भेंडी तोडून पाहिले, पण कसं जमत नव्हतं, पण तरी ट्राय चाललं होतं. तर तिला जेवढे सापडले तेवढे तिने तोडायचा प्रयत्न केला. गावरान भेंडी, गावरान वांगी. खानदेशात असाल तर नक्कीच हिरवे वांगे आपण खात असतो आणि वांग्याचं भरीत तर एकच नंबर असतं आपलं. बघू शकता तिच्याकडून तुटतच नव्हतं ते, पण तरी तोडायचा प्रयत्न चालला होता. आता आम्ही व्हिडिओ बनवत होतो, आई पप्पा आले. मग ताई म्हणले की यांना पण घे जरा व्हिडिओत. मग म्हटलं चला या तुम्ही पण. मग त्यांनाही व्हिडिओत घेतलं. ते आता शोधत होते राहिलेलं. आम्ही जे वरवर तोडले त्यानंतर मग कोपऱ्यात कुठेतरी राहिलेले, कारण त्यांना एक्सपिरियन्स जास्तच नाही का आमच्यापेक्षा. तर म्हणले हां इकडे राहिले तिकडे राहिले. म्हटलं बाई तोडा, आम्हाला काय माहिती नाही, आम्हाला जितके दिसले तितके आम्ही तोडलेत. तर बघू शकता इथं आता परत त्यांना वांगे सापडले, त्यांनी परत फुलं तोडले आणि तेही उत्साही होते, म्हणून मग चला म्हटलं तुम्ही या. इथे बघू शकता हे लिंबूचं झाड आहे, हा आहे इथे.
आता ही ही आली, ही म्हणजे थांब बाई मला पण घे व्हिडिओत. मग म्हटलं चल ये तू पण. ही पण तर वांगे शोधत होती. ही माझी ताई आहे. तर मग तिलाही सापडले, पण ते वांगं काही लवकर तुटे ना. बरेच तिचे प्रयत्न चालले होते, कसं तोडू कसं तोडू. आणि खरंच पहिल्यांदा ते आयडिया माहीत नसते ना, तोवर ते वांगं तुटतच नाही लवकर. खूप प्रयत्न चालले होते. फायनली मग ते जरा वेळाने तुटलं. मग असेच अजून परत परत शोधले, तर बघू शकताय अजूनही तुटत नव्हतं ते वांगं. फायनली तुटलं, बघू शकताय. मग आता दुसरे अजून शोधले, इकडे बघत होती तिकडे बघत होती. आईने सांगितलं हे बघ इकडे आहे, तर मग तेही तिने तोडलं. आता पटकन तुटलं बघा. आयडिया असते ती, टॅक्ट असते, ते माहीत नसते ना, नवीन आपण असतो आणि काय ती आयडिया आपल्याला नसते कसं झाडावरून फळ तोडायचं वगैरे भाजी. तर आता इथं पुन्हा शोधत होती ती. काटे खूप होते बाई त्या झाडांना, काटेरी वांगं चव देतं तर खूपच काटे होते. हां, तर हिला पण सापडलेत बघा इथे हे वांगे. तर अशा पद्धतीने ही माझी माहेरची परसबाग होती छोटीशी. अशा पद्धतीने आम्ही हा व्हिडिओ खूप एन्जॉय केला. सगळ्यांनी मिळून भाजीपाला तोडला आणि सगळ्यांना थोडे थोडे भेंडी वांगी सगळ्यांनाच सापडले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत.